रामकृष्ण हरी. सगळ्यांना नमस्कार. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. सगळीकडे पांडुरंगाचं नामस्मरण सगळीकडे पाहतोय आपण आणि अवघ अवघी पंढरी पांडुरंगाच्या नामस्मरणाने अति विठ्ठलमय झालेली आहे. आज कृषी पंढरी या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालंय. या प्रसंगी उपस्थित माझे सहकारी या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, माजी आमदार प्रशांतराव परिचारक, दिनकरराव मोरे, हरीश गायकवाड, आपले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, राजूबाबू गावडे, प्रणव परिचारक, कैलास कुळे, पांडुरंग, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि एवढा वेळ आपण चारचा कार्यक्रम होता ना, आता वाजले साडेआठ, तरीसुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. कारण मी खरं म्हणजे एक वाजताचं माझं टेक ऑफ होतं, पण आपल्या पंढरपूरला येणाऱ्या सात आठ बसेस होत्या, त्याच्यातले एक बसचा अपघात झाला, ती बस पलटी झाली आणि पाच पांडुरंगाच्या आपल्या वारकऱ्यांचा दुर्दैवी दुःखद मृत्यू झाला आणि जवळपास पंचेचाळीस लोक त्यामध्ये जखमी झाले. एम जी एम हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होता. मी तिकडे अगोदर धावत गेलो, त्यांचा उपचार पाहिला, त्यांना भेट दिली, डॉक्टरांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या आणि त्यांचा अतिशय चांगल्या प्रकारचा उपचार त्या ठिकाणी होतोय. जे दुःखद ज्यांचं निधन झालं, ज्यांचा मृत्यू झाला, दुःखद घटना घडली, त्यांच्या देखील कुटुंबियांना पाच लाख रुपये शासनाच्या वतीने आपण दिले आणि जे जखमी आहेत त्यांचा सर्व उपचाराचा खर्च सरकार करणार आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये यायला मला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मी प्रशांत परिचारक यांचं मनापासून अभिनंदन करतो. गेल्या आठ वर्षापासूनचा हा कृषी प्रदर्शन आपण भरवताय. खरं म्हणजे आपले कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांच्या नावाचा हा कृषी महोत्सव आहे. त्यांनी किती दहा किती वेळा सहा वेळा त्यांनी आमदार म्हणून काम केलं आणि खऱ्या अर्थाने शेतकरी, कष्टकरी यांच्या मागं उभं राहण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की माणूस जन्माला येतो, प्रत्येकाला एकदा जायचं असतं, परंतु जात असताना किंबहुना कार्यकाळामध्ये आपण जे काय करतो लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी, समाजासाठी, ते मागं राहतं. म्हणजे मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. आणि सुधा आपले प्रशांतराव त्यांचा वारसा पुढं चालवत आहेत. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हे सरकार कुणाचं आहे? सरकार आपल्या शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून मगाशी आपण सांगितलं की महिला आपल्या भगिनी आल्या होत्या. आपल्या सरकारने यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. पंधरा दीड हजार रुपये महिन्याला, अठरा हजार रुपये वर्षाला त्याच्या खात्यामध्ये जमा होणार. तीन गॅस सिलेंडर वर्षातून मोफत आपण त्यांना देणार. अशा प्रकारची योजना आपण सुरू केली आहे. लवकरच माझ्या भगिनींच्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वा वळते होतील, त्यांना देखील एक हातभार लागेल. आणि त्याचबरोबर आपण काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झाला आहे त्याला सहा हजार, डिप्लोमा झाला आहे त्याला आठ हजार, डिग्री झाला आहे त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल. मला आपल्याला सांगायला या ठिकाणी अनेक आपण निर्णय घेतले. शेतकऱ्यांचा साडेसात एच पीपर्यंत मोटर चालते, त्याचं वीज बिल माफ करून टाकलं, आता चिंता नाही. एकदा रात्री मी चंद्रकांत दादांना दोन वाजता फोन केला. एक मुलगी जिला आपण पन्नास टक्के तिची फी भरत होतो सरकार, परंतु पन्नास टक्के फी सरकार भरत असताना पन्नास टक्के जे उर्वरित आहे ते देखील पालकाला भरण्याची ऐपत नव्हती, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मला जसं समजलं तसं मी रात्री फोन केला आणि चंद्रकांत दादांना सांगितलं याच्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि शंभर टक्के मुलींची फी आपल्याला माफ करायची आहे, ती देखील आपण केली.
आणि आता शिक्षणाचा चिंता नाही, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला काय व्हायचं आहे, सरकार त्याचे पैसे भरणार. आणि म्हणून अशा प्रकारच्या योजना <clears throat> आपण केल्या. त्याचबरोबर आज शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना आपण दिली. मगाशी प्रशांतजी म्हणाले की शेतकरी सन्मान योजना जी आहे ते सहा हजार केंद्र, सहा हजार आपले बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. काही ठिकाणी काही कुठं वंचित राहत असतील तर जिल्हाधिकारी इकडे आहेत, अशा प्रकारच्या ज्या केसेस आहेत त्या शोधून शेवटी सरकारने निर्णय घेतला आहे, हा लाभ लोकांपर्यंत पोचलाच पाहिजे, हे काम आपल्याला करायचं आहे प्रशासनाला. त्यामुळे कुठं कोणी वंचित योजनांमध्ये राहता कामा नये, कारण शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे, लाखांचा पोशिंदा हा शेतकरी आहे. आणि म्हणून दोन हेक्टरचा आम्ही तीन हेक्टर केलं, एन डी आर एफच्या दुप्पट आपण केलं. अतिवृष्टी, अवकाळी, गारपीट जेव्हा पडते तेव्हा सगळे नियम आपण बाजूला केले आणि आपल्या सरकारने जवळपास पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी दोन वर्षात दिले. आज आपल्याला मी सांगतो, अनेक ज्या योजना शेतकऱ्यांच्या आहेत जवळपास त्याला चौवेचाळीस हजार कोटी रुपये आपल्या सरकारने त्यांच्यासाठी या ठिकाणी खर्च केलेले आहेत. आणि म्हणून बळीराजा जो आहे, नेहमी आम्ही कुठेही गेलो तरी एकच मागणं मागतो, आमच्या बळीराजावरचं संकट दूर होऊ दे, चांगला पाऊस पडू दे, चांगली शेती होऊ दे, त्याला समृद्ध होऊ दे, त्याच्या मुलाबाळांना चांगले दिवस येऊ दे, दुसरं काही मागत नाही आम्ही. आणि म्हणून हा बळीराजा जो आहे, अनेक योजना आपण केल्यात, ठिबक सिंचन योजना, मागेल त्याला शेततळं, आता मागेल त्याला सोलर, आता दिवसा वीज आपण देणार आहोत. आज शेतकऱ्यांना जे पाहिजे ते देण्याचं काम आपण करतो. शेवटी हा वारकरी कोण आहे? हा पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आलेला हाच वारकरी आहे, हा शेतकरीच वारकरी आहे. आणि त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे. आपल्याला एवढंच मी सांगतो. आता इथे बघितलं मगाशी ते डाळिंब दाखवली, समाधान वाटलं, कारण एक प्रगत शे प्रगतशील शेतकरी तयार करण्याचं काम अशा प्रकारच्या कृषी प्रदर्शनातून होत असतं. मी त्या ट्रॅक्टरचं उद्घाटन केलं, ते ट्रॅक्टरचा भला मोठा मजबूत ट्रॅक्टर आहे आणि तो शेतीसाठी एवढा उपयोगी पडेल की मला वाटतं आपल्याला अशा जे काय आपण अवजारं देतो आपण सरकारच्या माध्यमातून, त्याला आपण सबसिडी देतो. कारण याचं कारण की शेतकऱ्याचं उत्पन्न डबल झालं पाहिजे. मेहनत जेवढी आपण करतो त्याच्यापेक्षा दुपटीने आपल्याला उत्पन्न मिळालं पाहिजे. यासाठी सरकार अनेक योजना आपल्याकडे आणती आहे. आणि म्हणून मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, म्हणून गावाला गेलो की पहिला मी जातो शेतीमध्ये. मग मला म्हणतात हेलिकॉप्टरमधून जाऊन शेती करतो. मग तुम्ही मला सांगा, गाडी चालवत दहा तास चालू गाडी, मग दहा तासात मी किती हजार लोकांची कामं करू शकतो ना. मग पण तिथं गेल्यावर शेतकरी असल्यामुळे शेतातला माझा तिकडे पाय वळतो आणि हातही मातीमध्ये वळतात. शेवटी मला देखील शेतकऱ्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना, सरकार चंद्रकांत दादा काय आम्ही सगळे काय, शेवटी शेतकऱ्याची मुलं आहोत. आणि म्हणून शेतकऱ्याचं जे काय दुःख वेदना ज्या आहेत त्या समजून घेऊन त्याच्यावर निर्णय घेणारे आपण आहोत. आणि मग शेतकऱ्याला देताना आम्ही कधी हात आकडता घेत नाही. आता सोयाबीन आणि कापूसच्यासाठी आपण पाच हजार कोटी ठेवलेत, दुधाला पाच रुपये आपण दिलेत आता वाढवून. आणि त्याचबरोबर आणखी जे केंद्र सरकारशी आम्ही जे काय त्यांच्याशी निगडीत जे प्रश्न आहेत ते देखील आम्ही मोदी साहेबांना आणि अमित शाह साहेबांना सांगणार आहोत की आमच्या महाराष्ट्रामध्ये हे जे काही प्रश्न आहेत हे केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपल्याला सोडवायला पाहिजे. ते देखील मला विश्वास आहे, कारण केंद्राने नेहमीच आपल्याला मदत केलेली आहे आणि म्हणूनच यापुढे देखील कायम त्या ठिकाणी मदत होईल आणि नक्कीच शेतकऱ्यांचं भलं होईल. बेदाना आपण आपण याच्यामध्ये घातला आपल्या शालेय पोषण आहारामध्ये, कारण पौष्टिक आहे आणि म्हणून पाणी पौष्टिक आहे, मुलांना पौष्टिक अन्न मिळेल. पण माझ्या शेतकऱ्याचा देखील बेदाना त्या ठिकाणी जाईल, त्याची खपत होईल आणि त्यालाही चार पैसे मिळतील. हा डबल आमचा स्वार्थ आहे, बाकी काही नाही. आणि म्हणून शेतकऱ्याला जे जे काही आम्हाला करायचं आहे ते नक्की आम्ही करतोय. बळीराजा कृषी सवलत योजनेतून कृषी पंपांना देखील आम्ही आता मगाशी मी म्हटलं की मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला आम्ही. आणि यामध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला देखील प्रशांतराव या यावेळेस सर्वोत्कृष्ट आपलं राज्य कृषी क्षेत्रात नंबर एकचा आहे असा पुरस्कार देखील मिळाला आहे. देशातला सर्वात मोठा पुरस्कार जो सन्मान पुरस्कार आहे तो आपल्या राज्याला मिळाला आहे. आणि म्हणून राज्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याला आपण मोठ्या प्रमाणावर चालना देतोय. पाशा पटेलनी तर आपलं बांबूची लागवड केली, बांबू आपण दुर्लक्षित होता, आपण बांबू लागवडीमध्ये देखील मनरेगातून सात लाख रुपये हेक्टरी आपण अनुदान देतो, सात लाख रुपये. म्हणून बांबूचं देखील क्लस्टर आपल्याला करायला हरकत नाही. बांबूला का आपल्याला वाटलं बांबू काय, बांबू दुर्लक्षित होता, पण बांबूचे जे बाय प्रॉडक्ट आहेत आज पाहिल्यानंतर कितीतरी वस्तू त्याच्या बनतात. अगदी फाय स्टारचं फर्निचर पण, एअरपोर्टचं फर्निचर पण या ठिकाणी बांबूपासून इथेनॉल होतं, बांबूपासून टी शर्ट होतं आहे, बांबूपासून कपडे होत आहेत, बांबूपासून टॉवेल होतोय. हे आपल्या कोणाला माहीतच नव्हतं. पण पाशा पटेल यांनी हे बांबूचं जे काय, बरं बांबू ऑक्सिजन जास्ती सोडतो, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषतो, हे सगळं जे काय, आणि म्हणून भविष्यात हे ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज आज बघितलं आपण, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास डिग्रीपर्यंत तापमान जातं. हे आपल्याला थांबवायसाठी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करावी लागेल आणि त्याच्यात देखील आपल्या सरकारने मोठा पुढाकार घेतला आहे आणि नक्की यामध्ये देखील क्रांती होईल. मोठ्या प्रमाणावर आपण त्याच्यामध्ये पुढं जातोय. आज तुम्हाला मी सांगतो, आपले कलेक्टर इकडं आहेत, साताऱ्याच्या कलेक्टरनी दहा हजार हेक्टर बांबू लागवडीचं कन्सेंट शेतकऱ्यांकडून घेतलं, दहा हजार हेक्टर. आपल्याकडे देखील बघा, आपण मोठ्या प्रमाणात, त्याला काही जास्ती मेहनत लागत नाही, त्याला जास्ती काय मेहनत लागत नाही आणि म्हणून काही उत्पादनं आहेत, ऊस आहे, बेदाणा आहे, आणखी काय काय आहे, डाळिंब आहे, केळी आहेत, बोरं आहेत. आता डाळिंब बघितले आपण, काय डाळिंब दाखवले त्यांनी. म्हणजे असा आपला प्रगतशील शेतकरी खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या कृषी प्रदर्शनामधून नवीन नवीन आयडिया मिळतात, नवीन नवीन तंत्रज्ञान इथं आहे, नवीन नवीन मशिनरी इथे आपल्याकडे येते आणि त्या माध्यमातून शेतीला चालना देण्याचं काम कमी पावसात देखील जसं इस्रायल पुढे गेलं आहे तसे आपल्या पद्धतीने देखील आपली कृषी विद्यापीठं काम करतायत आणि कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून किंबहुना अशा प्रकारच्या कृषी प्रदर्शनातून आपल्या शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडते. कारण आपण पारंपरिक शेती सोडून आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे, आपण आपली सेंद्रिय शेती केली पाहिजे, नवीन नवीन व्हरायटी ज्या आहेत त्या आपण लावल्या पाहिजे आणि यासाठी कृषी प्रदर्शन महत्त्वाचं आहे. आज आपण पांडु पांडुरंगाच्या इकडे पंढरपुरात आहोत, सगळीकडे पाहतोय, खूप आनंद आहे. आज आपण प्रत्येक दिंडीला सरकारने वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला अनुदान म्हणून.
आणि वारकऱ्यांचा प्रवास जो आहे तो टोलमुक्त केला. त्याचबरोबर आपण वारकरी महामंडळ केलं, त्याच्यामध्ये अनेक योजना आहेत वारकऱ्यांसाठी, मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये वारकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि म्हणून सरकार जे आहे हे आपल्या शेतकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांचं आहे. खरं म्हणजे वारकरी जे आहेत आणि शेतकरी यांच्यासाठी जेवढं आम्ही करू तेवढं आम्ही स्वतःला भाग्यवान समजू की ज्या ज्या योजना आपल्यासाठी करता येतील. आता लखपती दिदीपासून, आपल्या लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून, शेतकऱ्या शेतकऱ्यांपासून, वीज मोफत देण्यापासून, सहा हजार रुपये बारा हजार रुपये वर्षाला देण्यापासून, एक रुपयात पीक विमा देण्यापासून अनेक निर्णय आपण घेतले, अनेक निर्णय घेतले. आणखी काही निर्णय जे काय घेता यायला पाहिजे तेही आपण घेऊ. आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगतो की या प्रदर्शनामध्ये खऱ्या अर्थाने शेती आणि गृ गृहोपयोगी वस् साहित्य प्रदर्शनातून आपल्याला नवीन काहीतरी जाताना घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून या प्रदर्शनातून शेतकरी बांधवांना शेती आणि त्याला पूरक अशा नवीन तंत्रज्ञान साहित्याबाबत या ठिकाणी मार्गदर्शन होईल. शेतकरी सुखी संपन्न व्हावा, त्याचं आरोग्य चांगलं राहावं अशी मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा मी प्रशांत परिचारक त्यांच्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी जे जे काही करताय त्याला आम्ही पूर्णपणे सहकार्य करू. सरकार आपल्यासोबत आहे. आणखी काही योजना ज्या आहेत, ज्या ज्या काही योजना मगाशी उजनीवरचं आपण सांगितलं त्या बाबतीमध्ये देखील आपण नदीवरच्या बॅरेजच्या बाबतीमध्ये सांगितलं. मी आपल्याला एकच सांगतो, आपलं सरकार यायच्या अगोदर चंद्रकांत दादा इकडं आहेत, मी आणि devendra fadnavis दोघांनी पहिली शपथ घेतली. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कुठला निर्णय घेतला असेल तर तो शेतकऱ्याच्या बाजूचा निर्णय घेतला, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला. प्रत्येक कॅबिनेटमध्ये बघितला आम्ही, प्रत्येक कॅबिनेट बघा की शेतकऱ्याला जे पाहिजे. सिंचन प्रकल्प मागच्या सरकारने फक्त चार केले, तुम्हाला माहित आहे. आपल्या सरकारने एकशे बावीस सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे बॅरेजचा विषय जो आहे तोही आपण सोडू. शेवटी जमीन आहे पण ती इरिगेटेड झाली पाहिजे, सिंचनाखाली आली पाहिजे. हाच आमचा सरकारचा आपला धो भूमिका आहे. आणि त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने शेती करताय वेगवेगळ्या, म्हणजे तिथून मगाशी मला त्यांनी सांगितलं डाळिंबवाल्यांनी अकरा लाख रुपये हेक्टी एकरी एकरी अकरा लाख रुपये एकर. असं सगळ्यांना तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना त्याचं तुम्ही हे केलं पाहिजे, प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, क्लस्टरची शेती केली पाहिजे, समूह शेत शेतीचा विकास, आणि त्यामुळे ज्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना चार पैसे जास्ती मिळतील, त्यांचं आयुष्य सुखी होईल, समाधानी होईल, यासाठी आपण जे जे काही लागेल ते सरकार म्हणून आम्ही करू, एवढीच खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद. यानंतर आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समिती.
कर्मयोगी सुधाकर पंत अध्यक्ष, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय.